Shri Swami Samarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. उद्या श्रीरामनवमी म्हणजे श्रीरामांचा जन्माचा दिवस मोठ्या उत्साहात पूर्ण भारतात साजरा केला जाणार आहे. तर श्रीरामांचा पाळणा आज आपण गाणार आहोत. रामनवमी स्पेशल पारंपरिक पाळणा एकदा नक्की ऐका. श्रीराम जन्माचा पाळणा. पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐसी बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा, बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी बदली, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली, पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी झाला हो कल्लोळ, राम जन्माला रूप सावळ, राम जाहला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला, कौसल्या मातेने झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची, प्रसूत झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलला गजा, संगे घेऊन वानर फौजा, विभीषणा केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11 बारंत, ब्रह्मा विष्णूला लागला छंद, पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी, 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले, यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाडिले, रामाने मारुतीला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले, कंस मामाला त्यांनी वधिले, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी 16वा गुरु वसिष्ठ विद्या बोलला, धन्य रामाचा पाळणा गाई, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, श्रीरामांचा जन्माचा पाळणा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उद्या रामनवमीनिमित्त जास्तीत जास्त तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब.